देशाचे माजी उपप्रधानमंत्री दिवंगत बाबू जगजीवन राम यांची पुण्यतिथी आज दिनांक सहा जुलै रोजी संत गुरु रविदास तीर्थक्षेत्र बळीरामपूर इथं साजरी करण्यात आली. त्यांच्या पुण्यतिथीनिमित्त सर्व मान्यवरांच्या हस्ते अभिवादन कार्यक्रम घेण्यात आला. आज दिनांक सहा जुलै रोजी श्री संत गुरु रविदास तीर्थक्षेत्र बळीरामपूर, तालुका जिल्हा नांदेड या ठिकाणी देशाचे उपप्रधानमंत्री, त्यासोबतच केंद्र आणि राज्य पातळीवर विविध पदांवर आरूढ असलेले बाबू जगजीवनराम यांची एकोणचाळीसवी पुण्यतिथी बळीरामपूर इथं साजरी करण्यात आली. या अभिवादन कार्यक्रमाला बळीरामपूर नगरीचे माजी उपसरपंच संभाजी पाटील जाधव, त्यासोबतच श्री संत गुरु रविदास तीर्थक्षेत्राचे फाउंडर तथा सचिव वामनराव विष्णुपुरीकर, ज्ञानोबा लोकडे, आकाश अडपवार यांच्या हस्ते त्यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आलं. माजी उपसरपंच संभाजी पाटील जाधव यांचं या संत गुरु रविदास तीर्थक्षेत्र उभारणीकरिता मोठं योगदान राहिल्याचं सत्कार करताना वामनराव विष्णुपुरीकर यांनी यावेळी सांगितलं. या प्रसंगी माजी उपसरपंच संभाजी जाधव यांच्या समवेत या तीर्थक्षेत्राचे सचिव वामनराव विष्णुपुरीकर, ज्ञानोबा लोकडे, आकाश अडपवार, प्रकाश सूर्यवंशी, विठ्ठल गोडबोले, बालाजी कांबळे, रघुनाथ वाघमारे, सागरबाई वाघमारे, त्यासोबतच तुळसाबाई लाटकर, प्राध्यापक व्यंकटराव वाघमारे, गुंडप्पा बारोळे, दिलीप आंबटवार, चंद्रकांत सोनटक्के, त्यासोबतच स्वराज आंबटवार, कैलास वाघमारे आदींची यावेळी उपस्थिती होती. या कार्यक्रमाचं आयोजन श्री गुरु रविदास तीर्थक्षेत्र बळीरामपूर, तालुका जिल्हा नांदेड चे संस्थापक तथा सचिव वामनराव विष्णुपुरीकर यांच्या पुढाकारातून हा कार्यक्रम घेण्यात आला होता. Ekvrutta न्यूज चॅनलकरिता मी दिगंबर शिंदे, डिगा पाटील. आपलं या Ekvrutta न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि आवडल्यास कमेंट्स व सबस्क्राईब करा. धन्यवाद.